श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री gurudevdatt. नमस्कार दत्तभक्तांनो, दत्तगुरूंच्या पावन चरणी कोटी कोटी नमन. आज आपण एका अत्यंत सूक्ष्म, गूढ आणि अनेक साधकांना अनुभवास येणाऱ्या विषयावर चिंतन करणार आहोत. नामस्मरणातील अश्रू आणि जांभई, एक आध्यात्मिक दृष्टिकोन. नामस्मरण म्हणजे केवळ ओठांनी नाम घेणे नव्हे. नामस्मरण म्हणजे मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या सर्वांचा त्याग करून ईश्वराच्या नामात स्वतःला विलीन करणे. भारतीय अध्यात्म परंपरेत नामस्मरणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विशेषतः श्री दत्तगुरूंच्या नामस्मरणात अनेक साधकांना वेगवेगळे अनुभव येतात. कधी डोळ्यांतून नकळत अश्रू वाहू लागतात, तर कधी जप करता करता जांभई येते. हे अनुभव अनेक वेळा साधकाला संभ्रमात टाकतात. हे नक्की काय आहे? हे साधं शारीरिक कारण आहे का, की काही आध्यात्मिक संकेत? आज आपण या अनुभवांकडे आध्यात्मिक प्रगती, अंतःकरणातील शुद्धीकरण आणि दत्तगुरूंच्या कृपेच्या दृष्टीने सखोलपणे पाहणार आहोत. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी या दत्त परिवाराच्या वतीने मी श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी ही नम्र प्रार्थना करतो. आपण सर्वांवर व आपल्या कुटुंबावर दत्तगुरूंची अखंड कृपा राहो. आपले सर्व इच्छित मनोरथ पूर्ण होवोत. आपल्याला उत्तम आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, समाधान आणि आत्मिक उन्नती लाभो. भावाश्रू, भक्तीचा ओलावा आणि हृदयशुद्धी. नामस्मरण करताना डोळ्यातून अश्रू येणे, ज्याला आपण भावाश्रू म्हणतो, हा एक अत्यंत पवित्र अनुभव आहे. हे अश्रू दुःखामुळे येत नाहीत, ते येतात अतिशय आनंदामुळे, कृतज्ञतेमुळे, करुणेमुळे आणि ईश्वरावरच्या निष्कलंक प्रेमामुळे. जेव्हा साधक दत्तगुरूंच्या नामात पूर्णपणे तल्लीन होतो, तेव्हा त्याचे हृदय गुरुतत्वाशी जोडले जाते. dattatreya हे केवळ एक देव नाही, ते परब्रह्माचे साकार रूप आहेत. त्यांच्या नामस्मरणाने साधकाला त्यांच्या प्रेमळ अस्तित्वाची आणि असीम कृपेची अनुभूती येते. त्या क्षणी मन भरून येते आणि ते भाव अश्रूंच्या रूपाने व्यक्त होतात.
भक्तिरसाचा आविष्कार. नामस्मरणाने मन एकाग्र होते, चित्त शुद्ध होते. नामाच्या अखंड धारेने मन शांत आणि स्थिर होते. या अवस्थेत साधकाच्या अंतःकरणात भक्तीचा झरा फुटतो. हे भावाश्रू म्हणजे त्या भक्तिरसाचेच बाह्य रूप आहे. हे अश्रू केवळ डोळ्यातून येणारे नसतात, ते आत्म्याला स्वच्छ करणारे असतात. ते साधकाला ईश्वराच्या अधिक जवळ नेतात. अहंकाराचे विसर्जन. आध्यात्मिक मार्गावरील सर्वात मोठा अडथळा म्हणजे अहंकार. नामस्मरणाच्या तीव्रतेने जेव्हा साधक स्वतःला पूर्णपणे नामात विसर्जित करतो, तेव्हा त्याचा अहंभाव हळूहळू गळून पडू लागतो. या प्रक्रियेत अनेकदा तीव्र भावना उमटतात. आत साचलेली जडता अश्रूंच्या रूपाने बाहेर पडते. हे अश्रू म्हणजे अहंकाराच्या बंधनातून मिळणाऱ्या मुक्तीचे प्रतीक. dattatreya हे गुरुतत्वाचे मूर्तिमंत रूप असल्याने त्यांच्या नामस्मरणाने शिष्याच्या जीवनात नम्रता, समर्पण आणि शुद्धता वाढते. जुनाट भावनांचा निचरा. आपल्या मनात वर्षानुवर्षे साचलेल्या भीती, दुःख, चिंता, कटू अनुभव आणि नकारात्मक भावना असतात. नामस्मरणाने मनाच्या खोल थरांतील या भावना वर येतात आणि अश्रूंच्या माध्यमातून बाहेर पडतात. हे एक प्रकारचे भावनिक आणि आत्मिक शुद्धीकरण आहे. दत्तगुरूंच्या नामस्मरणात अनेक साधकांना भूतकाळातील वेदनांतून मुक्ती मिळाल्याचा अनुभव येतो. ईश्वरी अनुभूती. कधी कधी हे अश्रू थेट ईश्वरी अनुभूतीचे लक्षण असतात. जेव्हा साधक इतका तल्लीन होतो की त्याला स्वतःचे भान राहत नाही आणि केवळ नामच उरते, तेव्हा परमानंदाची अनुभूती येते. तो आनंद हृदय भरून टाकतो आणि अश्रूंच्या रूपाने व्यक्त होतो. दत्तगुरूंच्या कृपेने अनेक साधकांना गुरूंच्या प्रत्यक्ष उपस्थितीची जाणीव होते. जांभई, ऊर्जा शुद्धीकरण आणि तमोगुणाचा क्षय. आता आपण पाहूया नामस्मरण करताना येणारी जांभई. सामान्यतः जांभई म्हणजे थकवा असं आपण समजतो, मात्र आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही केवळ शारीरिक प्रतिक्रिया नसून आंतरिक ऊर्जेच्या शुद्धीकरणाचा संकेत आहे. तमोगुणाचे उत्सर्जन. आपल्या शरीरात सत्व, रज आणि तम हे तीन गुण कार्यरत असतात. तमोगुण म्हणजे आळस, जडत्व, निद्रा आणि नकारात्मकता. नामस्मरणामुळे सुप्त ऊर्जा जागृत होते आणि तमोगुणाचे विघटन सुरू होते. जांभई येणे म्हणजे हा तमोगुण शरीरातून बाहेर पडत असल्याचे एक लक्षण असू शकते. ऊर्जा अडथळ्यांचे निराकरण. आपल्या सूक्ष्म शरीरात चक्रे आणि नाड्या असतात. नामस्मरणाने ही ऊर्जा केंद्रे सक्रिय होतात. जिथे अडथळे असतात तिथे हालचाल सुरू होते. या प्रक्रियेत जांभई येणे हे एक बाह्य चिन्ह असू शकते. dattatreya हे योगमार्गाचे आद्य गुरु मानले जातात. त्यांच्या नामस्मरणाने प्राणशक्ती जागृत होते. मानसिक ताणमुक्ती. नामस्मरण मनाला शांत करते. जेव्हा मन शांत होतं तेव्हा शरीर सैल होतं. जांभई येणं म्हणजे साचलेला ताण मुक्त होत असल्याचं लक्षण. हे शरीराचं स्वतःला समतोल ठेवण्याचं नैसर्गिक कार्य आहे. श्रद्धा आणि समतोल दृष्टिकोन. हे अनुभव प्रत्येकालाच येतीलच असे नाही आणि ते आले नाही म्हणजे नामस्मरण निष्फळ आहे असेही नाही. श्रद्धा, सातत्य आणि नम्रता हेच खरे महत्त्वाचे आहे. या अनुभवांचा गर्व करू नये किंवा त्यांना अंतिम ध्येय मानू नये. नामस्मरणाचे खरे ध्येय आहे आत्मज्ञान आणि ईश्वराशी एकरूपता. सारांश. नामस्मरणातील अश्रू आणि जांभई हे केवळ शारीरिक प्रतिक्रिया नसून आंतरिक शुद्धीकरण, भावनिक मुक्तता, ऊर्जा संतुलन आणि दत्तगुरूंच्या कृपेचे संकेत आहेत. dattatreयांचे नामस्मरण करत असताना त्यांचे असीम प्रेम आपल्यावर बरसत आहे हा विचार मनात दृढ ठेवा. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.